नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि ती अंकुशला थांबवत असते, सर तुम्ही असं करू शकत नाही. तर तेव्हा अंकुश म्हणतो, तू माझ्या कामामध्ये अडथळा आणू नको, नाहीतर मी तुला अटक करून आतमध्ये टाकेल, आत्ताच्या आत्ता इथनं बाहेर जा. तेव्हा मात्र अबोली बाहेर जाते, तिचा नाईलाज होतो. दुसरीकडे आता इकडे स्वराज मात्र कबूल करतो की मी केलेलं आहे हे आणि सोबतच तिने सुद्धा केलेलं आहे असं म्हणून तो शिवांगीचं नाव घेतो. त्यानंतर मात्र त्याला लॉकअपमध्ये टाकल्यावर शिवांगी त्याला जाब विचारते, तू खोटं का बोललास? तेव्हा तो म्हणतो की मला हा सगळा त्रास आणि हा मार सहन होत नव्हता, त्यामुळे मी खोटं बोललो, पण मी कोर्टामध्ये खरं सांगेल की यांनी माझ्याकडनं दबाव टाकून सगळं कबूल करून घेतलं आहे. खरं हेच आहे की तूच तो वाघ आहे आणि तूच हे सगळं केलं आहे. तेव्हा मात्र आता शिवांगीच्या पायाखालची जमीनच सरकती. दुसरीकडे मात्र आता राघू मनवाला म्हणत असते की फायनली आज आमचा डिवोर्स होईल, मग मात्र तू आणि क्रिश दोघेही लग्न करा बरं का, असं सांगून आता ती मनवाला अजूनच दुखावत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र कोर्टात जाण्याच्या वेळेला स्वराज तिथनं पळून जातो आणि दीपशिखा अंकुशला कळवते. तेव्हा मात्र अंकुशही त्याच्या पाठोपाठ पळतो, पण राघू मात्र त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. आता मात्र अंकुश राघूला सुद्धा धक्का देतो आणि त्यानंतर राघूला एक कॉन्स्टेबल तिथे पकडून ठेवते. दुसरीकडे मात्र अबोली आता शिवांगीला भेटायला येते आणि ती खूपच चिडलेली असते. तू तिथे काय करत होती? तू मला न सांगता हे केलं आहे, तू माझ्यापासून या गोष्टी का लपवल्यात? तर तेव्हा मात्र आता शिवांगीचा नाईलाज होतो, परंतु अबोली म्हणते, तू मला एवढं फसवलं आहेस ना, तर आता आजपासून मी तुझी ही केस लढणार नाही, मी तुझी केस सोडते आहे. हे ऐकून मात्र आता शिवांगी खूपच घाबरते आणि आता अबोलीपुढे सत्य कसं मांडायचं हा प्रश्न तिच्या पुढे असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.